मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक चवळी आणलेली आहे, कडधान्याचं आहे. याच्यापासून आपल्याला आमटी बनवायची आहे. आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे, एक वाटी घेतलेली आहे. कुकरला शिजून घ्यायचे. पहा मैत्रिणींनो, मी वाटणासाठी कांदा आणि टॅमॅटो भाजून घेणार आहे. पहा, टॅमॅटो बी भाजल्यानंतर त्याचा खरपूस खमंग असा सुगंध येतो त्याला आणि ते आपल्या वाटणाला पण चांगली चव येणार आहे त्याच्यापासून. म्हणून मी असं हे गॅसवरती भाजून घेणार आहे. पहा, छान आपला कांदा पण छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, असा लाल होस तोपर्यंत. पहा, मस्त भाजला आहे तो कांदा हा एक, आणि हे आपल्याला टॅमॅटोही भाजून घ्यायचे आणि भाजून झाल्यानंतर टॅमॅटोची साल काढून आपल्याला वाटून घ्यायचं आहे वाटणामध्ये. पहा, आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे किसून, ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहा, छान मी आता हे घालणार आहे याच्यामध्ये आणि हा याचं सगळी साल अशी मी काढून घेणार आहे टॅमॅटोची आणि नंतर घालणार आहे. त्याच्यामुळे त्याचं साल जळालेली आहे ती जाणार नाही. आणि मी आता हे मिक्सरला सगळं वाटून घेते. मी घेतलेला आहे टॅमॅटो, कांदा आणि लसूण, बडीशेप आणि धणे आणि खोबरं पण भाजून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. पहा, आता मी वाटून घेते सगळा मसाला. कढई तापत ठेवलेली आहे. मी 2 चमचे असे तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता आपल्याला चवळीला, लाल चवळी आहे ती खूप छान लागते लाल चवळी खायला आणि प्रोटीन तर आहेच कडधान्यामध्ये सगळं. आणि गावरान चवळी असते ती, लाल चवळी म्हणजे गावरान असते. आपलं आता तेल तापलेलं आहे, मी थोडं जिरी मोहरी घालून घेते आणि कढीपत्ताही घालून घेते त्याच्यामध्ये. कढीपत्ताही घातलेला आहे आणि आता आपल्याला हे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. पहा, वाटण असं झालेलं आहे, किती छान मस्त दिसतंय वाटण. छान असं हलवून घ्यायचं आपल्या मसाल्याला तेल सुटस तोपर्यंत, मग खूप छान त्याचा स्वाद येतो आपल्याला. पहा, आपल्या वाटणाला आता तेल सुटलेलं आहे. मी आता त्याच्यात मसाले घालून घेते. हा काश्मीरी मसाला घातलेला आहे, हा मी घातलेला आहे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि हा घरगुती मी मसाला घातलेला आहे. हळद घालते आणि हे मी गरम मसाला आहे. हे सगळं एक एक चमचा असं घालून घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट हवं असलं तर आणखीन तुम्ही तिखट घालू शकता. आणि ह्या लाल चवळ्याचं म्हटलं तर गावाला तर आम्ही अशा ह्या लाल चवळ्या उकडून नुसत्या मीठ घालूनसुद्धा मुलांना द्यायचो खायला.
खूप छान लागतात त्या. आणि असं त्याचा एक चाटप्रमाणे पण बनवतो आम्ही, कांदा वगैरे टाकून, टॅमॅटो टाकून, असं सगळं असं चाटप्रमाणे ही लाल चवळी आम्ही बनवतो. आणि आता मी थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे तेल सुटेल आपल्या मसाल्याला. झाकण काढलेलं आहे मी आणि तेल सुटले पहा सगळं मसाल्याला. मी आता हे चवळ्या आपल्या घालून घेते त्याच्यामध्ये. छान शिजलेला आहे मसाला, पहा किती मस्त शिजलेल्या आहेत चवळ्या कुकरमध्ये. ह्या अशा सगळ्या घालून घेते त्याच्यामध्ये आणि छान अशी आपली मस्त आमटी होणार आहे. थोडंसं हलवून मी आता त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे, रस्सा करणार आहे त्याच्यामध्ये. पहा सगळं घालून घेते मी असं. आणि मी गरम पाणी ओतणार आहे. गरम पाण्याने काय होतं, आपल्या आमटीची किंवा भाजी कोणती असते त्याची चव जात नाही. पहा पहा आता मस्त सगळी चवळी मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. आता मी मीठ घालत आहे चवीनुसार. पहा आता मीठ घातल्यानंतर हलवून थोडंसं आता आपल्याला हे मी गरम पाणी आहे ते ओतणार आहे. पहा किती सुंदर आता आपली आमटी होणार आहे. आता याला उकळी घेऊन वाढून घेऊ खायला. पहा मैत्रीण, तुम्हाला अशी आमटी चवळ्याची आवडली असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली आमटी रेडी झालेली आहे. पहा कडेनी कसं तेल सुटलेलं आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते त्याच्यामध्ये, मग सुंदर दिसेल. आता वाढून घेते मी खायला. छानच झालेली आमटी, सुगंध तर मस्त सुटलेला आहे. पहा आता मी वाढून घेते. पहा किती मस्त दिसते वाढतानी आणि खायला पण तेवढीच चांगली लागणार आहे. आपण चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, भातासोबतही चालेल. आणि डाळीचा कंटाळा आला तर अशी आमटी करून पहा. पहा मैत्रिणी, आपली लाल चवळीची आमटी रेडी आहे. पहा अशी करून तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you मैत्रिणींनो, बाय.